आणि आमचे नेते रमेश साहेबांवर उपस्थित आमचे राजा गोंडे आमचे शिवाजी अप्पा राम मह कुलकर्णी आमचे तिडके लालासाहेब तिळगे आपले आमचेच म्हणा लागेल आता काय आमचे लायक झाले ना आता तुम्ही आणि तुम्हाला गावच्या सरपंच प्रियांका सोळंखे संजयरावजी सोळंखे दीपकराव सोळंके चेअरमन अतुल सोळंके बीभीषण शेळके अतुल माने आणि समोर उपस्थित सर्व माता भगिनी युवा कांधवंड खरं तर माझ्यामुळे थोडी पळापळी झाली जयसिंग यांची कारण आमची आजची तारीख जी आहे ती दुसरीकडे होती घेऊन यायला तिथल्या काही अडचणीमुळे आम्ही ते दौरा पुढे ढकलला दोन दिवस आणि मी रिकामी होते आज तर मी सगळ्यांना त्रास देते कार्य असले तर बघा जर मी दिल्लीत गेले तर मी किती त्रास देऊन प्रधानमंत्र्याला आपल्या विकासासाठी तुम्ही विचार करू शकता तर मी म्हटलं तर आज तर काय करायचं इकडे जवळच्या एखाद्या भेट द्यावी आणि हे ठेवल्या जयसिंग यांचा दुसरीकडे दौरा होता रमेश औडस्कर साहेबांचा तिसरीकडे सगळे माझ्यामुळे पण आले त्याच्याबद्दल मी थोडी दिगिरी व्यक्त करते माझा कार्यक्रम उशीर झाला कारण दुसऱ्या मतदारसंघातील सभा मागणारे लोक सकाळी सकाळी मला काढतात आणि मग मला त्यांना मान करावा लागतो उशीर झाला त्याच्यामुळे परंतु आज आपल्याकडे आले तर ही काही पंजाबला मला आठवण बंद साहेबांच्या लोकसभेच्या वेळी आलेली आहे विधानसभेच्या वेळी आलेली आहे जिजा जव्हाल रेड्डी होते तुमच्या विरुद्ध होतो आम्ही परंतु पक्षामध्ये जरी एकमेकांच्या विरुद्ध असलो तरीही कधी मनाने किंवा आमच्या विचारांनी आम्ही कधीच एकमेकांचा द्वेष केणारे एकमेकांचं वाईट चिंतलं नाही अगदी बरोबर म्हणाले भैया जेव्हा मला आठवतं मी कॉलेजमध्ये होते लहान होते मी जेव्हा हे निर्णय आपल्याला घ्यावा लागला की भारतीय जनता पार्टी सोडून जावं लागलं तेव्हा आपण बाबांना भेटून सांगून जाऊन पुन्हा स्टेटमेंट दिलं होतं की आमचं वय विठ्ठलाशी नाही मला अजून ते स्टेटमेंट आठवत पण हे सगळं जरी आपण मागे असलं तरी आता आपला जिल्हा एका वेगळ्या विकासाच्या दृष्टीने पुढे जाणार आता जी युती झाली आहे ती देशातील प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आमित शहा यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीची युती आहे आता ही राष्ट्रवादी वेगळी आहे ही शिवसेना देखील वेगळी आहे आणि हे जे राजकारणात बदल होत आहे याचा परिणाम आपल्या बीड जिल्ह्यामध्ये किती आहे मला माहीत नाही कारण बीड जिल्ह्यामध्ये आधीच मात महारथी आणि आपले दिग्गज राजकारणी आहे आता मी गेले अनेक वर्ष करते बावीस वर्ष मलाही राजकारणात आता झाले आरच साहेब मी पण एवढी लहान नाही आता तुम्ही जेव्हा जिल्हा परिषद लढत होते त्याच्यानंतर एकच टर्म नंतर मी आले मग ते लोक एवढ्या वर्षापासून त्यामुळे म्हणतात तुम्ही आता मी पण जुनी झाली वीस बावीस वर्ष झाली मला तर मी पहिल्यांदा आमदार झाले दोन हजार मध्ये तेव्हा प्रकाशदा आमच्या बरोबर आमदार होते आम्ही कधी प्रश्न पाण्याचे दोन मिळून टाकायचो दोन वेगळ्या पक्षाचे आमदार होते दोन हजार नऊची गोष्ट आम्ही इथल्या पाण्याचे प्रश्न मिळून लक्षवारी टाकायचो आणि आम्ही बोलायचो को बाबा कोण करायचे तुम्ही हे बोला लोक म्हणजे असे आपले संबंध जिल्ह्याच्या विकासासाठी तेव्हा आम्ही काम करायचो आता दोन हजार चौदा मध्ये मग निवडणुकीमध्ये आम्ही पालकमंत्री झाले निवडून आले पण म्हणजे साहेब गेल्यानंतर ते पालकमंत्री पद मिळाले त्याचा काही आनंद काही सत्कार असोय असा माझा काही रस नव्हता होता तो रस म्हणजे आंतर का मुंडे साहेब उठून गेल्यामुळे जो विकास माझ्या बापाच्या डोळ्यामध्ये दिसत होता ते मला करायचा होता आणि तो मी करू शकले हे माझा शत्रू देखील मिळेल दे। ज्या खात्याचा मुंडे साहेब देशात मंत्री झाले त्याच खात्याचं राज्यात मला मंत्री पण मिळालं ग्रामीण विकास खात्यात करावं काय हा प्रश्न मला पडला तर शौचालय बांधने आणि गावातल्या ग्रामपंचायतीला निधीत पास करणे याच्याशिवाय काही काम नाही असं वाटायचं मग मी खूप डोकं लावून वेगवेगळे प्रयोग ग्रामविकास खात्यात केले जसं ग्रामपंचायत कार्यालय प्रत्येक गावात पाहिजे याची योजना आणली प्रत्येक तालुक्यात स्वतःचं पंचायत समितीचं कार्यालय पाहिजे आपल्या जिल्ह्याला स्वतंत्र चालवून एवढे वर्ष होऊन एकही कार्यालय जिल्ह्यामध्ये हे स्वतःच पंचायत समिती आणि जिल्हा परिषदला नव्हतं आता एवढी मोठी टोले जग मिळजिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद उभी आहे तुमच्या देखील जिल्हा परिषद उभी केली पंचायत समिती उभी केली आहे या प्रत्येक गावात जर ग्रामपंचायत कार्यालय देण्याचा प्रयत्न केला पंचवीस पंधराचा निधी देताना कधीच विचार नाही केला या गावात आपल्याला किती मतं पडली या गावाचा सरपंच कोण या गावात कोणत्या समाजाचे लोक राहतात फक्त एवढा विचार केला की आपण पालक मंत्री आहोत आणि पालकाचं काम काय त्या त्याचं काम आहे की आपलं जसं आपण लेकरतो त्याला पालक म्हणतो ना पालकत्व असतं त्याच्यात ते माझं काम आहे की या जिल्ह्यातील लेकरं जे लहान आहेत त्यांना मोठं होताना या सगळ्या दूर वाढत रस्ते नॅशनल हायवे मुख्यमंत्री ग्राम सडक योजना अनेक योजना केल्या बचत गट बचत गट जेवढे पैसे दिले या जिल्ह्यामध्ये बचत गटाला हे सगळे काम केले त्यामुळे मी आता कुठेही चालले उमेदवारी विषयी कोणाच्या मनामध्ये काही आक्षेप नाही उमेदवार पसन नाही पडला असं वाटतं का कुणाला काय वाटतं सगळ्यांच उमेदवार उमेदवार नाव ठेवायला काही चुकले काही कुणाला त्रास दिलाय ग्राम विकास मंत्री असून सुद्धा एकही ग्रामपंचायतचा सरपंच मी सस्पेंड केलाय पाच वर्षामध्ये किती मतं म्हणायची हे त्या पक्षाचा आहे असाय कसं आहे त्याच्याबद्दल माझ्या पक्षाचे लोकप्रेशाने मला परंतु मी म्हटलं नाही आपल्या भूमिका जेव्हा माणूस मंत्री होतो आणि तो पालक होतो तेव्हा तो जिल्ह्याच्या प्रत्येक व्यक्तीचा पालक आहे आणि इथे आता दर्जा वाढला पाहिजे समोरच्या उमेदवारांकडे शिक्षण सभापती पण होतं माझ्यामध्ये आता ते शिक्षकांचा आणि त्या शाळांमध्ये काय झालं तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही साडेपाच लाख मतं त्यांनी घेतले मागच्या त्यांना पराभूत केलं असलं तरी आणि जेव्हा आदरणीय फडणवीसांना सोडून की आमच्या नव्हते तेव्हा आम्ही आम्ही सगळे एका बाजूला आलो तुम्ही आलस्कर तर तर तुमच्यामुळे त्यांना इथे जवळपास नव्वद हजार मतं या तालुक्यामध्ये या मतदारसंघात त्या नव्वद हजार मताची नव्वद तरी तुमच्या कुणाच्या कामाला ते आलेत का तुम्हाला बोलायला आले भेटायला आलेत कुणाच्या दुःखाला आले कुणाच्या सुखाला आले तरीच त्यांनी त्या मताची परत बागे वळून काही तमा नाही या उद्या प्रीतमताई निवडून आल्या तर ताई चोवीस तास लोकांच्या कामाला होत्या आणि कोविड आल्या तर मी डॉक्टर आहे आणि माझं कर्तव्य आहे म्हणून प्रीतमताई स्वतः सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पीपीए किट घेऊन रुग्णांची चौकशी करत होत्या त्यांना सेवा देत होत्या त्यामुळे प्रीतमताईला कोविड झाला गंभीर त्यांना त्रास झाला त्याच्यामुळे मी कोविडच्या आमच्या सेंटर सुरू करून आमच्या मतदारसंघात कोविडची सेवा देत होते मला कोविड झाला तर आम्ही कधीही लोकांची सेवा करणं थांबवलं नाही आता आपल्या देशामध्ये कोणाला शिकाय का की मोदी प्रधानमंत्री होणार नाही मोदी प्रधानमंत्री होणारच आहे आपले दुखणे आहेत माझ्या सोयाबीनला भाव नाही कापसाला भाव नाही अडचणी आहेत विमा नाही पण मला आठवते मला नऊशे ब्याण्णव कोटी विमान निघाल पहिल्याच वर्षी भारत वरती झाल्या त्याला आठवते का सारखं मला शेतकरी म्हणायचे काही आधीपासून पासबुकच पडते आमचं आता आहे पासबुकला धूर चढली आम्ही उमल पण नाही ती परिस्थिती तयार होती आहे ना त्याच्या आपल्या जनतेविषयी जरा तरी करुणा मनामध्ये पाहिजे प्रेम पाहिजे संरचना पाहिजे त्या जनतेची की तो करायला जेव्हा काम करायला लागतो तेव्हा मग त्याला आकाशाची सुद्धा सीमा असते एवढं मोठं काम करता येईल आता जर परत तुम्ही मला खासदार केलं तर अधिकाऱ्यांना धनवत जरूर अधिकाऱ्यांना कामाला लावून ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले आता आता पावसाला पडका गेला अर्थ शेतकरी तत्काळ त्यांना पंचनामे करून न्याय देण्याच्या तुम्हाला हक्काची खासदार म्हणून मी संसद लक्ष्मण राहणार नाही माझ्या राजकारणाच्या बावीस वर्षाच्या प्रवासामुळे माझ्या राजकारणाच्या काम करण्याच्या उंचीमुळे कोणत्याही मंत्राला काही काम सांगून जे करू शकते मी हे तुम्हाला मी वचन देते आणि उपर जर मला चांगली मोठी संधी मिळाली तुम्ही खासदार म्हणून पाठवल्यावर तर मी तुमची प्रत्येक मताची परत फेरसा केल्याशिवाय राहणार मी तुमच्याकडे आठ आले ते कर्ज मला तुम्ही कर्ज द्या हे कर्ज म्हणजे तुमच्या मतांचा त्या कर्ज देताना तशी एखादी बँक कर्ज देताना काय बघते ती बघते त्याचं पास्ट रेकॉर्ड बरोबर आहे त्याचं त्यांनी आधी कुठल्या बँकेचं कर्ज उडवलंय का त्याच्यावर मुलाची बाकी आहे का बरोबर आहे की नाही हे बघते नाही बँक कर्ज देताना बायको कुठल्या जातीच आहे त्याचं लग्न कुठलं आहे सगळं काय उंची काय त्याचं वजन काय नाही बघा बॅक बघते पाच रेकॉर्ड तुम्ही सुद्धा एवढं मोठं मतांचं कर्ज एखाद्याला देता आणि पुन्हा तो ओटीएस काय तो उडवूनच पाळून जातो तुम्ही कर्ज देताना त्या माणसाचा रेकॉर्ड बनणार का नाही तुमचं मत हे माझ्यासाठी कर्ज आहे कर्ज तुम्ही मला द्या एवढा जात संपूर्ण फिरून तुम्हाला मी मताचेच तुमच्या कर्जाचे मत तेव्हाही हा कर्जाच्या रूपात ते विकासाने तुमचे परतफेड करेल हा मी तुम्हाला शब्द देते आणि शब्दाला फक्त आहे हे सगळ्या घडायला मिळते कारण मला सगळे म्हणतात नाही हा शब्द तो याला तिकीट देतो म्हणा त्याला पद देतो म्हणा त्याला फंड देतो म्हणा हे सगळे सांगतात मला ते समोरच्याला शब्द मी कधीच कोणता शब्द देते समोरच्यासाठी मी प्रयत्न करेन पण मी शब्द मी तिला शब्द म्हणजे मी पाळतेच झालं मी तुम्हाला शब्द देते मी विकासात कुठलाही भेदभाव करणार नाही माझं संसदेतलं काम पुढच्या तुम्ही पिढीला सांगू शकाल तुम्हाला अभिमान वाटेल असं काम मी करेन तुमची मान खाली जाईल असं कुठलंही काम माझ्या श्वासाश्वासाचे प्रयत्न कधीच करणार नाही आणि या जिल्ह्याला एक मोठा उद्योग न्याय ग्राहकांना वाचलाय जे सिंगभयाने वाचलाय प्रभा मी सगळ्यांना वाचायला दिला तुमच्या पुढच्या पिढीला काय द्यायचंय तर आता मशागत ठेवून करून ठेवली आपण आपण रस्ते केले रेल्वे केली आता उद्योग आणायचे दहा हजार युवकांना नोकरी लागेल असा उद्योग या जिल्ह्यामध्ये आणणार आहे आणि मोठी म्हणून यशस्वी प्रयोग करणार आहे इथे मोठ्या इलाजाचा आपल्याकडे खूप प्रॉब्लेम आहे कॅन्सर होतो लोकांना वेगवेगळ्या रोगांमुळे गायम जावं लागतं इलाजासाठी ते एक भूर्ण मोठं स्पेशालिटी हॉस्पिटल मी याकडे जिल्ह्यामध्ये करून दाखवणार आहे कॅन्सरच्या इलाजास जसं ह्याला आहे बाक्षीला तसंच तिथे द्यायला आहे त्याच्यासाठी माझी स्वतःची जागा नॅशनल हायवेवरची कुठली आगती आडली नाही जागा मी तयार करायला तयार पर आहे आणि त्याच्यावर आपण हॉस्पिटल तयार करू आणि आपण अनेक गोष्टी भविष्यामध्ये पूर्ण करून या जिल्ह्याचे तहान जी विकासाची आहे तीच त्याचबरोबर पाण्याची सुद्धा आपल्याला तहान भागवायची आहे ते मोठा मोठा विषय आहे तो काय लगेच एक दोन वर्षात कोणाला विषय नाही त्याच्यासाठी फार मोठं प्राण मोठं बजेट हे करायचं आहे तर तसं जर मला भविष्यामध्ये नियम आणि काम करून तुमचा विकास करता आला तर मला ती संधी तुमच्याकडनं पाहिजे तुम्ही आली बागच्या दादा माणसा दादा बरोबर नव्हते आता दादा आमच्या बरोबर आमची तर तीन सगळी भाजपची कामच करायची राष्ट्रवादी भाजपची युती आता प्रयोग झाला ना आस्करित झालं नाही म्हणजे हे प्रयोगच वेगळे आहे हे माणसं सगळे आमच्यावर काम केलेले वेगवेगळे आहेत ना आता दादा जेव्हा लोकसभा लढले तेव्हा मी छोटे होते बारावी करते तर तेव्हापासून आम्ही पाहतो की हे प्रत्येक व्यक्ती कुठेतरी मुंडे साहेबांच्या जवळ परिवाराचे संबंध आहे आणि आता हे सगळे मिळून एका पक्षात नाही पण एका युतीत आहे आणि हे सगळे मिळून काम केल्यावर समोरच्याला काय म्हणून मत देणार आपण आपल्याला रोज ज्याच्याकडे जायचंय त्यालाच आपण विचारणार त्यालाच मत देणार तुम्ही मला आशीर्वाद द्या जयसिंग भैया तुम्ही या भागात सगळ्या सोयमिंगची जबाबदारी घ्या आणि आम्हाला प्रचंड मताने विजयी करा अशी मी आपल्याला विनंती करते धन्यवाद जय हिंद